तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तर आपण आलेलो आहे या शेतामध्ये परत. मोटर चालू केलेली आहे. पाणी पाहू शकता. आपण वाटण्यासाठी पाणी भरायला आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, मोटर चालू आहे आपली. इकडे आपल्या आहे मागे वाटाणा पेरलेलं. तुम्ही पाहू शकता, बाराला पाणी जाऊ राहिलं. वाटाणा पेरलेला आहे, तर वाटाणासाठी पाणी भरते. तर अशा प्रकारे पाणी भरलं जातं शेत माल पिकाला. तर आपल्याला गावरान वाटाणा पेरलेले आहे. तर हा वाटाणासाठी आपण पहिल्यांदा पाणी भरतोय. आता जवळजवळ 15-20 दिवस झालेले आहे त्याला पेरून, तेव्हा आपण त्याला पाणी देतोय. तर पाणी अशा प्रकारे जाते, तुम्ही पाहू शकता. आणि हे आपलं फावडा बारा तोडण्यासाठी. पाणी भरलंच कसं जातं ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर मित्रांनो, अशा प्रकारे पाणी भरलं जातं शेतामध्ये. हे जे आहे गवत लावलेला, ही साईडची माती जाऊ नये वाहून, त्यासाठी गवत लावलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पाणी भरलं जातं आहे सरायला पाणी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आपलं क्षेत्र शेतकरीचं एवढं आपलं परिसर आहे वाटाणा पेरलेला, ते तुम्ही पाहू शकता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.